Sadhi manas या मालिकेचा आजचा भाग आपण ऐकत आहोत. खूपच कमाल आणि धमाल असा हा भाग झालेला आहे, कारण मीराने पहिल्या वेळेस स्वतःला जे काही ते बोललेले असते निरूपा देविका, त्या गोष्टी आता इथे तिने नाकारलेल्या असतात आणि त्या गोष्टी इथे नाकारून सडेतोड उत्तर दिलेलं असतं. त्याचसोबत आता इथे मीरा आणि सत्याच्या ह्या कामगिरीमुळे आता सगळेजण एकत्र आलेले असतात आणि सगळेजण एकत्र आल्यामुळे आजी मात्र मीरावर खूप जास्त इम्प्रेस झालेले असतात. आता खरं तर सत्या आणि मीरा किचनमध्ये बटाट्याची सुकी भाजी बनवत असतात आणि मुद्दामूनच ते म्हणत असतात की नाही नाही तुला ना खरंच इथे माझ्या बापाची बायको ना इथे बटाट्याच्या सुक्या भाजीत ना पाणी घालते. पण त्यावर आता इकडे लगेचच निरूपा तिथे येते आणि म्हणत असते, काय रे माझ्या नावाखाली काही पण काय खपवतोस रे, मी कधी बटाट्याच्या सुक्या भाजीमध्ये पाणी ओतलं, मी असं काहीच नाही केलेलं, आणि चल हो बाजूला, माझ्यासारखी बटाट्याची भाजी ह्या फुलवालीलासुद्धा बनवता येणार नाही, मी बटाट्याची भाजी बनवते असं म्हणून सत्या आणि मीराचा पहिला जो प्लॅन आहे इथे एकत्र आणण्याचा तो पहिला प्लॅन इथे सक्सेस झालेला असतो. म्हणजे एक कस्टमर किंवा एक घरातील मेंबर तर आता इथे घरातील कामाला जुंपलेलं असतं, ते म्हणजेच की निरूपा. आता इकडे ठीक आहे, मीरा म्हणत असते बरं ठीक आहे, आता मला स्वयंपाकाची तर जबाबदारी नाही आहे, मग मी काम काम करते एक, ते म्हणजेच की बाप्पासाठी आवडीचे इथे उकडीचे मोदक बनवते. लगेचच मीरा उकडीचे आवडीचे मोदक बनवायला घेत असते आणि तेव्हा इथे मुद्दाम सत्या म्हणत असतो, हो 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 तू घे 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 बाप्पाच्या उकडीच्या आवडे आवडीचे मोदक बनवायला घे, आणि त्याचं काय आहे ना इथे माझी बायको ना इथे एकच नंबर मोदक बनवते. खरं सांगू का बाप्पा, इथे तुझ्या आवडीचे उकडीचे मोदक आता माझी बायको बनवायला गेलेली आहे, ती बघ आता कसे मोदक बनवते आणि कशा पद्धतीने आता तू तुला ते इम्प्रेस करते. ह्या सगळ्या गोष्टी इथे आता ती बोलत असते. ह्या सगळ्या गोष्टी ती बोलल्यानंतर आता मात्र सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट प्रेक्षकांनो झालेली असते आणि ती म्हणजेच की आता इकडे सत्या म्हणत असतो, नाही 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 माझ्या बायकोच्या हातच्या मोदकाला जी चव आहे ना ती चव इथे कोणाच्याच हातच्या मोदकाला नाही आहे असं तो मुद्दामूनच बोलत असतो. असं तो मुद्दामून बोलत असताना मात्र आता इकडे देविकाच्या मनामध्ये विचार येतो, असं कसं होऊ शकतं, ह्या सगळ्या गोष्टी अशा कशा होऊ शकतात बरं, असं अजिबातच नाही व्हायला पाहिजे. इथं मी सुद्धा मी सुद्धा इथे मोदक छान बनवते ना आणि मला सुद्धा मोदक छानच बनवता येतात ना, मग हे हे लोक असे का बरं बोलत आहेत असं म्हटल्यानंतर आता लगेचच देविका पुढे जाते. देविका पुढे गेल्यानंतर ती म्हणत असते, एक मिनिट, मला पण छान मोदक बनवता येत आहेत, मी सुद्धा मोदक बनवते आणि आजीला इम्प्रेस करते. म्हणजे ही मीरा ना प्रत्येक गोष्टीमध्ये पुढे पुढे करण्याचं काम करते ना, तिला चांगलंच हाणून पाडता येईल मला असा विचार ती करते आणि लगेचच किचनमध्ये जाते. किचनमध्ये जाऊन मीराला म्हणत असते, नाही नाही मला पण मोदक छान बनवता येतात, मला बनवायचं आहेत मोदक. त्यावर मीरा म्हणत असते लगेचच, खरंच तुला येतात मोदक बनवायला? हो हो मला येतात मोदक बनवायला, छान येतात, आजी मी बनवू का मोदक? तर सत्या म्हणत असतो, ए बाप्पाला मोदक खायचे आहेत समजलं तुला, आणि उगाचच काहीही तू बनवशील बरं का, त्यावर लगेचच आता इकडे देविका म्हणत असते, ए तू गप्प बस रे, येतात मला चांगले येतात मोदक बनवायला आणि मी सुद्धा मोदक मोदक चांगलेच बनवते. त्यावर आजी म्हणत असतात, बरं बरं ठीक आहे ठीक आहे, ए सत्या ए मीरा बनवू दे गं तिला मोदक बनवू देत. असं म्हटल्यानंतर देविका खूपच जास्त खुश झालेली असते. तिला असं वाटत असतं की नाही आता मी सुद्धा छान मोदक बनवते, ह्या मीरासारखं पुढं पुढं मिरवते आणि आजीना आणि बाबांना इथे इम्प्रेस करते. आता ती मोदक बनवायला गेलेली असते, पण रियाचं काय, रियाला तर काहीच बनवता येत नसतं. मीरा म्हणते, पण तुला जमेल ना गं देविका? त्यावर ती म्हणत असते, जमेल म्हणजे काय, जमणारच आहे मला आणि मला सगळ्या गोष्टी येतात व्यवस्थित, तुला असं का वाटतंय की मला काही येत नाही म्हणून? त्यावर आता लगेचच मीरा म्हणत असते, बरं बाई ठीक आहे बनव चल. त्यावर लगेचच आता देविका विचार करत असते, पण काय काय लागणार आहे मोदकासाठी, तो एकदा विचार करायला पाहिजे असं इथे ती म्हणत असते. आणि त्याचबरोबर इथे आता लगेचच देविका मोदकासाठी सुरुवात करत असते. तर इकडे रिया आजीला म्हणत असते, आजी मला सुद्धा इथे काहीतरी करायचं आहे, मला सुद्धा इथे काम करायचे पण मला काहीच येत नाही, काय करू मी? त्यावर आता लगेचच बाबा म्हणत असतात, ठीक आहे ठीक आहे जा ना, तुला जे काही बनवता येते ना ते तू बन जा, मीरा काहीतरी सांगेल तुला, काम देईल काहीतरी. असं म्हणून लगेचच आता देविका सुद्धा रिया सुद्धा किचनमध्ये जाते आणि ती मीराला म्हणत असते, मीरा वहिनी प्लीज गो, मला सुद्धा काहीतरी काम करायचं आहे आणि मला सुद्धा इथे काहीतरी सांग ना, दे ना तू काहीतरी काम, असं इथे ती म्हणते. त्यावर लगेचच मीरा म्हणत असते, काय करणार आहेस तू, कर ना, तुला जे येते ते कर तू. त्यावर लगेचच आता इथे रिया म्हणत असते, ठीक आहे मी सॅलड बनवू का? त्यावर ती म्हणत असते, हो चालेल ना बनव. लगेचच आता इकडे रियासुद्धा काम करायला लागलेली असते. तर इकडे आता लगेच सत्या जो आहे तो आजींजवळ जातो, आजी आणि बाबांजवळ जातो आणि म्हणत असतो, काय मग आजी तुझं स्वप्न पूर्ण होतंय की नाही, तुला सगळे घरातील एकत्र येऊन काम करताना हवे होते ना, मग आता तुला काय वाटत आहे? त्यावरच आजी म्हणत असतात, म्हणजे म्हणजे नेमकं काय चाललेलं आहे, मला सांगणार आहेस का तू? त्यावर लगेचच आता इकडे तो म्हणत असतो, हो तुला एक गोष्ट माहिती आहे का, ही सगळी जी आयडिया आहे ना, ही सगळी सगळी आयडिया जी आहे ती ते धूमकेतूची आहे. काय म्हणजे मीराने ह्या सगळ्यांना एकत्र आणलंय आणि मीराने सगळ्यांना एकत्र आणून ह्या सगळ्या गोष्टी इथे केलेल्या आहेत असं ती विचारते. त्यावर आता ती म्हणत असते, हो अगदीच बरोबर बोललीस तू आजी, अगदीच हे सगळं मीराने केलेलं आहे, धूमकेतूने केलेलं आहे, कारण मीराने ह्या सगळ्यांना एकत्र आणले आणि सगळ्यांना एकत्र आणून त्यांच्याकडून चांगल्याच पद्धतीची कामं करून घेतलेली आहेत असं सत्या इथे बोलत असतो. त्यावरच आजी म्हणत असतात, खरंच ग खरंच खरंच मीराचं ना जेवढं कौतुक करावं तेवढं खूपच कमी आहे. आज मात्र इथे इथे तिनं किती काय काय करते घरासाठी आणि सगळ्यांसाठी, खरंच आता तिला ना मानलंच पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी आजी आता इथे बोलत असतात. तर इकडे मात्र आता सगळ्यांचा स्वयंपाक वगैरे सगळं काही झालेलं असतं आणि सगळ्यांचा स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर आजी म्हणत असतात, मीरा खरंच ग तुझं कौतुक करावं तेवढं कमीच आहे, खरंच आज तुझ्यामुळे सगळ्यांनी सगळी कामं केलेली आहेत असं ती बोलत असते. त्यावर इथे सगळ्यांना धक्का बसलेला असतो, कारण मीराचं ह्यामध्ये काय आहे ही तर गोष्ट कोणाला माहीतच नसते. मात्र देविका विचार करते की अरे देवा, इथे मी तर एवढे मोदक बनवले पण कोणाला त्याचं काहीच नाही आहे, कारण इथे मी हे सगळ्या गोष्टी मनातून केल्या होत्या, पण मी ह्यांना मात्र काही जरी केलं तरी मीराचं कौतुकच. आता इकडे मात्र निरूपा म्हणत असते, हो अगदीच बरोबर आहे, कारण इथे आता मी तर कामाला जुंपल्यासारखी सगळं काही करत होते आणि ह्या सगळ्या दोघांचा डाव होता आपल्याला कामाला जुंपण्याचा आणि आपल्याला आपल्याकडून कामं करून घेण्याचा. नाही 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 नाही, ह्या फुलवालीला तर मी ना सोडणारच नाही असं इथे ती बोलत असते. त्याचबरोबर आता इकडे ह्या सगळ्या गोष्टी होत असतात, पण आजी मात्र खूप जास्त खुश झालेल्या असतात, कारण आजीमुळे आज मीरामुळे ह्या सगळ्या गोष्टी खूपच छान इथे झालेल्या असतात आणि त्यामुळे आजींना इथे प्रचंड आनंदसुद्धा होत असतो. इथे आजी विचार करत असतात की हे सगळं कसं आणि कशा पद्धतीने झालेलं आहे, त्यामुळे त्यांना आनंद हा होतच असतो. इकडे आता लगेचच जे सत्याचे बाबा आहेत ते म्हणत असतात, खरं तर मी आता एक खूप मोठा निर्णय घेतलेला आहे, पण काय निर्णय घेतलेला आहे हे तर आतापर्यंत त्यांनी सांगितलेलं नसतं. पण इकडे निरूपा म्हणत असते, नाही नाही मी ह्याला तर सोडणारच नाही. खरं सांगायला गेलं तर हे सगळं सगळं ह्या मीरामुळे आणि ह्या सत्यामुळे झालेलं आहे. हे खूपच जास्त मिरवतात ना, आता मला पण बघायचंच आहे. आता लगेच सत्याचे बाबा जे आहे ते प्रॉपर्टीचे कागद घेऊन आलेले असतात आणि ते म्हणत असतात, आज खूप आनंदाचा दिवस आहे, गणपती बाप्पा घरात आलेले आहेत आणि सगळ्यांच्या आनंदामध्ये आता मला आणखी एक आनंदाचा खडा टाकायचा आहे, म्हणजे सगळ्यांना आनंद द्यायचा आहे असं त्यांचं म्हणणं असतं. लगेचच ते आता प्रॉपर्टीचे पेपर घेऊन येतात आणि प्रॉपर्टीचे पेपर घेऊन आल्यानंतर आता ते म्हणत असतात, मीरा ये इथे समोर ये. असं म्हटल्याबरोबरच आता इकडे सगळ्यांना खूपच मोठा धक्का बसतो की मीराला इथे हे लोक समोर का बरं बोलवत आहेत म्हणून. तर इकडे लगेचच आता निरूपा त्यांच्या बाजूला जाऊन उभी राहते आणि मीरा त्यांच्या बाजूला जाऊन उभी राहिल्यानंतर आता लगेचच इकडे निरूपा त्यांच्या हाताला धरते आणि विचार करत असते हे सगळं काय आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की इकडे आता दुसऱ्या बाजूला लगेचच बाबा म्हणत असतात, आजपासून ही जी काही प्रॉपर्टीचे पेपर आहेत हे तू सांभाळायचे आहेत आणि हे प्रॉपर्टीचे पेपर इथे मी तुझ्याकडे देत आहे. मला माहिती आहे की घरातील प्रत्येक जिम्मेदारी तू अगदीच इथे व्यवस्थितपणे आत्तापर्यंत सांभाळलेली आहेस आणि आत्ता इथून पुढे सुद्धा तू सगळं काही व्यवस्थित सांभाळशील अशी मला खात्री आहे. त्यामुळे हे जे काही प्रॉपर्टीचे पेपर आहेत प्रॉपर्टीचे पेपर इथे मी तुझ्याकडे देत आहे असं सत्याचे बाबा जे आहे ते इथे बोलत असतात. आता सत्याचे बाबा ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलत असताना मात्र इकडे निरूपाला खूपच मोठा धक्का बसलेला असतो, शॉक लागलेला असतो. आता इकडे सत्या लगेचच पुढाकार घेतो आणि सत्या म्हणत असतो, अगं काय बघतेस धुमके, तू घे ना, अशी काय बघतेस, अगं एवढा बाबांनी तुला मान दिलेला आहे तर तू घे ना पेपर प्रॉपर्टीचे, त्यांनी एवढा विश्वास तुझ्यावर दाखवलेला आहे तर तुला काय प्रॉब्लेम आहे, घे तू ते प्रॉपर्टीचे पेपर घे. आता इकडे आजीसुद्धा म्हणत असतात, अगं हो मीरा, तू त्या योग्यतेची आहेस म्हणूनच इथे त्यानं तुझ्यावरती विश्वास ठेवलेला आहे ना, घे मग तू ते प्रॉपर्टीचे पेपर घे. आणि मला माहिती आहे आत्तापर्यंत तू ह्या घराला एकत्र बांधून ठेवण्यासाठी खूप काही प्रयत्न केलेला आहेस. आजचीच गोष्ट घे ना, सगळ्यांना एकत्र आणण्यासाठी तू किती काय काय केलंस आणि किती प्लॅन केलेले आहेस आणि त्यामुळे कुठेतरी जाऊन हे सगळे एकत्र आलेले आहेत आणि पुन्हा एकत्र येऊन काम केलेलं आहे. मला इथून पुढची सुद्धा अगदीच व्यवस्थित खात्री आहे की तू ह्या घराला बांधून ठेवशील, किती घरावरती संकट आले तरीसुद्धा तू सगळ्या गोष्टी व्यवस्थित हँडल करशील असं इथे आता मीराचे सासरे म्हणजे सत्याचे बाबा सुधाकरराव बोलत असतात. ह्या सगळ्या गोष्टी इथे ते बोलल्यानंतर आजींना मात्र आता खूप जास्त आनंद झालेला असतो. पण निरूपा निरूपाला आता खूप राग आलेला असतो. काय संबंध आहे ह्या सगळ्या गोष्टीचा असं तिचं म्हणणं असतं. इकडे मीरा तर हे पेपर जे आहे ती घेण्यासाठी तयार नसते. ती म्हणत असते नाही बाबा, इथे तुम्ही माझ्यावरती ही एवढी मोठी जिम्मेदारी नका देऊ, कारण मला ही एवढी मोठी जिम्मेदारी इथे पेलणार नाही आहे आणि त्यामुळे मी हे सगळं नाही करू शकत असं इथे ती बोलत असते. त्याचबरोबर आता सुधाकर म्हणत असतात, अगं असं कसं नाही तुला जमणार, तुला जमू शकतो आणि मला माझी पूर्ण खात्री आहे की तू हे नक्कीच इथे करू शकतेस आणि का नाही करणार आहेस तू, आत्तापर्यंत एकदा तू ट्राय तरी करून बघ आणि त्याचबरोबर काही करायचं नाही, हे पेपर तुला सांभाळायचे आहेत, व्यवस्थित जपून ठेवायचे आहेत. त्यावर आता निरूपा बोलत असते, अहो तुम्ही काय बोलताय, हे तिची लायकी तरी आहे का हे सगळं काही करण्याची, आणि त्याचबरोबर ती साधी घरात या घरामध्ये एक हारवाली आहे आणि त्याचबरोबर इथे तुम्ही हे पेपर प्रॉपर्टीचे पेपर तिच्याकडे देत आहात आणि हे प्रॉपर्टीचे पेपर तिच्याकडे दिल्यानंतर तुम्ही असं कसं काय करू शकता असं निरूपा म्हणत असते. त्यावरच आजी आता निर मीराची बाजू घेतात आणि आजी मीराची बाजू घेतल्यानंतर त्या म्हणत असतात, का नाही करू शकत इथे, का नाही ती हे सगळं काही सांभाळू शकत सांभाळू शकते ती, ह्या सगळ्या गोष्टी ती इथे करू शकते. आणि त्याचसोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की आत्तापर्यंत तुझ्याकडे पेपर होते तर तू काय केलेलं आहेस, तुझ्याकडे पेपर ठेवून तू ते जपलेले आहेस का, तर नाही, इथे घराचे पेपर इथे. त्यावरच आता इकडे ती म्हणत असते, पण हे घर माझं आहे, माझ्या नावावर आहे आणि त्याचबरोबर हिचा काय संबंध आहे, ही हिच्या बापाने सदा एक फरशीचा तुकडा घेण्यासाठी दहा रुपये तरी दिलेले आहेत का, नाही ना दिलेले, मग काय संबंध आहे ह्या घराचे पेपर्स तिच्याकडे देण्याचा. ह्या सगळ्या गोष्टी ती इथे बोलत असते आणि ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर मात्र आता इकडे सगळ्यांना खूप मोठा धक्का इथे बसत असतो की ही ह्या पद्धतीने सगळं काही बोलत आहे. त्याचबरोबर आता इकडे आजीने मीराची बाजू सुरुवातीला घेतलेली असते, पण आजीच्या मनामध्ये असा विचार येतो, नाही ह्या सगळ्या गोष्टी मीराने स्वतःसाठी बोलल्या पाहिजेत, त्यामुळे इथे मला शांत बसावंच लागणार आहे. त्यावर आता सत्या लगेचच बोलत असतो, तो म्हणत असतो, एक मिनिट, हे घर जेवढं तुझ्या नावावर आहे ना तेवढंच हे घर माझ्यासुद्धा नावावर आहे, त्यामुळे उगाचच तू नाही त्या कुरापती आणि नाही ते इथे उकरून अजिबातच काढू नकोस, कारण त्याने काही एक होणार नाही आणि इथे माझी बायको हे पेपर व्यवस्थित सांभाळू शकते. आतापर्यंत तुझ्यावर विश्वास ठेवला होता, पण तू काय केलंस, हे घर गहाण ठेवलंस आणि तेही कोणालाही न सांगता ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेस. त्याचबरोबर सुधाकरराव सुद्धा हे सगळं निरूपाला बोलून दाखवत असतात, ऐकवत असतात, पण निरूपा मात्र खूपच खूप काही बोलत असते. तिला हे सगळं सहनच होत नसतं. ज्या मीराची ह्या घरामध्ये लायकी नाही आहे राहण्याची असं तिला नेहमीच वाटत आलेलं असतं आणि ती एक साधी हारवाली आहे आणि त्याचबरोबर पहिल्यापासून इथे रागराग करत आलेल्या सत्याचा आणि मीराचा आज एवढा मोठा मान सन्मान होत आहे हे मात्र तिला अजिबातच पाहवत नसतं. त्यामुळे ती म्हणत असते की नाही, हे मी अजिबातच होऊ देणार नाही, हे प्रॉपर्टीचे पेपर जे आहे ते फक्त आणि फक्त इथे माझ्याकडेच राहणार आहे, समजलं तुम्हाला सगळ्यांना? त्यावरच ते म्हणत असतात, हो समजलं ना, आम्हाला सगळं काही समजलंय, पण तू काय ह्या प्रॉपर्टीच्या पेपरबद्दल काय आणि कशा पद्धतीने काय काय करू शकतेस हे सुद्धा तेवढंच जास्त आम्हाला माहिती आहे ना.
त्यामुळे हे जे काही प्रॉपर्टीचे पेपर आहेत ना हे अजिबातच आम्ही तुझ्याकडे देणार नाही आहोत असं स्पष्टपणे सुधाकरांनी सांगितलेलं असतं. आता मात्र इकडे जी निरूपा आहे ती इथे बोलत असते की नाही, ह्या ह्या फुलवालीची तेवढी लायकीसुद्धा नाही आहे की हे प्रॉपर्टीचे पेपर इथे सांभाळण्याची. त्याचबरोबर इथे हिच्या हिच्या बापाने कधी एवढ्या मोठ्या घरामध्ये राहण्या राहण्याची तरी त्यांची लायकी होती का, किंवा ह्या एवढ्या मोठ्याच्या घराची जी फरशी आहे तीच तरीसुद्धा यांनी कधी पाहिली होती का, बघितली होती का? आणि मग तुम्ही ह्या लोकांना इथे ह्या घरामध्ये का ठेवताय आणि त्याचसोबत ह्या माझ्या घराच्या प्रॉपर्टीचे पेपर जे आहेत ते ह्यांच्याकडे तुम्ही का बरं देत आहात असंच इथे ती बोलत असते. सगळ्या गोष्टी इथे ती बोलल्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट झालेली असते आणि ती म्हणजे की इथे मीराचा ती प्रचंड अपमान करत असते. ती म्हणत असते की नाही नाही, इथे एक गोष्ट तुमच्या लक्षात येते का, तुम्हाला जर इथे प्रॉपर्टीचे पेपर द्यायचेच असेल तर इकडे माझ्या मोठ्या सुनेकडे म्हणजेच की तुम्ही देविकाकडे देऊ शकता ना. बघा, देविकाने हे सगळं कर्ज फेडलेलं आहे. हे जवळपास सतरा लाख रुपये तिच्या वडिलांकडून आणलेले आहेत आणि वडिलांकडून सतरा लाख रुपये आणून हे घर फेडलेलं आहे. त्याचबरोबर इकडे रियाने सुद्धा एवढं मोठं सोनं तिच्या वडिलांकडून आणलेलं आहे. तसं ह्या मीराने काय आणलेलं आहे, साधं एक या घरासाठी लागणारा एखादा फरशीचा तुकडा तरी आणलेला आहे का? मग हिने हिच्या माहेरून प्रत्येक वेळी ही काय आणते, अर्धा अर्धा डझन केळी आणि जास्तीत जास्त तर फार फार तर फुलं. मग हिची लायकी तरी आहे का एवढं सगळं काही मान सन्मान मिळवण्याची? आणि त्याचबरोबर हिने लायकीत राहायचं. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं की हिचे बाबासुद्धा नाही आहेत आणि तिला एवढी ह्या घराची आणि त्याचबरोबर सगळ्यांची बराबरी करायची असेल तर आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की तिला म्हणावं आण एवढे माझ्या दोन्ही सुनांनी एवढे पैसे आण आणि दोन्ही सुनांनी एवढे पैसे आणल्यानंतर जे काही तुला करायचं आहे ते तू नंतर कर असं निरूपा बोलत असते. निरूपाने इथे मीराचा प्रचंड अपमान केलेला असतो. एवढा अपमान केल्यानंतर आता मीराला खूप जास्त वाईट वाटलेलं असतं. सत्या तर मीराची बाजू घेऊन बोलत असतो, भांडत असतो, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आजी आजी म्हणत असतात आत्ता जर मी हिची बाजू घेऊन बोलायला लागले, भांडायला लागले किंवा निरूपाला जर दोन शब्द सुनावले तर मीरा स्वतःच्या पायावर कधीच उभी राहू शकत नाही किंवा स्वतःची बाजू घेऊन स्वतःचं म्हणणं काय आहे, त्याचबरोबर इथे तिच्या बाबतीत ज्या चुका होत आहेत ह्या ती कधीच सुधारू शकत नाही. तिने स्वतःबद्दल बोलायला शिकलं पाहिजे, स्वतःची बाजू मांडायला शिकलं पाहिजे असं आजींचं म्हणणं असतं. त्यामुळे आता मला पण बघायचं आहे की मीरा कशा पद्धतीने निरूपाला खडे खडे बोल सुनावते आणि सडेतोड उत्तर देते. जोपर्यंत ती इथे निरूपाला सडेतोड उत्तर देत नाही तोपर्यंत मी काहीच बोलणार नाही असं इथे आजीने ठरवलेलं असतं. इकडे दुसऱ्या बाजूला देविकाची इथे निरूपाने बाजू घेतल्यामुळे तिला मात्र खूप आनंद झालेला असतो. ती विचार करत असते की नाही नाही, ह्या सगळ्या गोष्टी इथे माझ्या बाजूने इथे बोललेल्या आहेत आणि माझ्या बाजूने ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर आता आजीने तर इथे माझी बाजू घेतलेली आहे आणि आजीने इथे आता माझी बाजू घेतल्यानंतर आता इकडे मात्र हे जे प्रॉपर्टीचे पेपर आहेत ते माझ्याकडेच मिळाले पाहिजेत असं सुद्धा इथे ती बोलत असते. आता इकडे दुसऱ्या बाजूला मीरा म्हणत असते, नसतील माझे आईवडील श्रीमंत, नसतील त्यांच्याकडे खूप सारे पैसे, नसतील त्यांच्याकडे एवढा आयुष्य आराम, नसेल त्यांच्याकडे एवढं मोठं घर, पण त्यांच्याकडे काय आहे तर स्वाभिमान आहे. ते दोन वेळचा पैसा कमवून सुद्धा दोन वेळचं जेवण आरामात आणि सुखासमाधानाचं जेवतात. नाही ते कोणाकडून अपेक्षा करतात, नाही ते कधी कुणाच्या दारामध्ये जाऊन उभे राहतात. हीच आमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. आमच्या आईवडिलांनी आमच्यावरती खूप चांगले संस्कार केलेत आणि त्याचसोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की स्वाभिमानाने कसं जगायचं हे सुद्धा माझ्या आईवडिलांनी मला बोलाय सगळं काही शिकवलेलं आहे असं मीरा बोलत असते. त्यावरच आता इकडे मात्र निरूपा हे सगळं पाहून थक्क होत असते. त्यावरच आता सत्या म्हणत असतो, तू म्हणतेस ना हे जे काही प्रॉपर्टीचे पेपर आहेत तर ह्या ह्या देविकाकडे द्यायचे आहेत, म्हणजेच की आई त्याच चोराच्या बगलातच पेपर दिल्यागतच होईल ना. अगं तिचा तो नवरा तो पंकज कधीही पेपर इथे विकेल, कधीही पेपर चोरेल आणि विकून खाईल हे सगळं, आणि तू सांगतेस तिच्याकडे हे पेपर द्यायचे. अगं ही देविकावर तुझा विश्वास असेल, आमचा कोणाचाच विश्वास नाहीये, समजलं तुला, असं सत्या इथे बोलत असतो. आणि सत्याने इथे देविका आणि पंकजचं सगळं काही इथे उकरून आणि खोडून काढण्याचं काम केलेलं असतं. त्याचबरोबर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी झालेली असते, देविकाला आणि पंकजला हे सगळं ऐकल्यानंतर खूपच मोठा इथे धक्का बसलेला असतो. कारण इथे सरळ सरळ आता जो सत्या आहे तो तोंडावर बोलत असतो, पंकज कशा पद्धतीचा मुलगा आहे, कशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी तो इथं करत आहे, तो चोर आहे, एक रुपया घरामध्ये कमवत नाही, आतापर्यंत कमवला नाही आणि आता सुद्धा कमवत नाही, तरी सुद्धा तुला असं वाटतंय का की हे सगळे प्रॉपर्टीचे पेपर इथे त्याच्याकडे आणि त्याच्या बायकोकडे दिले पाहिजेत? नाही, अजिबातच होणार नाही असं. माझ्या बापाने जो निर्णय घेतलेला आहे तो काहीतरी विचार करूनच घेतलेला असेल, समजलं तुला? त्यांनी इथे माझ्या बायकोला इथे त्या लायक त्या जिम्मेदार समजलेला आहे, विश्वास ठेवलेला आहे, त्यामुळे इथे जे आम्ही ठरवणार तेच होणार इथे, समजलं निरूपा? आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की इथे तुला सुद्धा त्यांनी मान दिला होता, तुझ्याकडे सुद्धा पेपर एवढे दिवस होतेच ना, पण इथे तू काय केलेलं आहेस तर इथे तू ते पेपर विकून खाण्याचा प्रयत्न केलास. तू इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट केलेली आहेस आणि ती म्हणजेच की ते पेपर इथे कोणालाही न सांगता हे घर गहाण ठेवलेलं आहे, समजलं? असा इथे गणपतीच्या वेळेस सगळा तमाशा चाललेला असतो प्रेक्षकांनो. इकडे सत्याने मीराला मीराची बाजू घेतलेली असते आणि त्याचबरोबर सत्याने मीराची बाजू घेतल्यानंतर इथे आता चांगल्याच गोष्टी सुनावलेल्या असतात आणि त्याचबरोबर इथे माझ्या बापाने जो निर्णय घेतलेला आहे तो योग्यच आहे आणि काही जरी झालं तरीसुद्धा धूमकेतू हे जे काही प्रॉपर्टीचे पेपर आहेत ना ते प्रॉपर्टीचे पेपर इथे तुझ्याकडेच राहतील असं सांगितलेलं असतं. त्याचबरोबर सुधाकरांनी सुद्धा ह्याच गोष्टी इथे आता निरूपा आणि त्याचसोबत इथे सत्या आणि त्याचबरोबर इकडे बाकीच्या लोकांना सुद्धा सांगितलेल्या असतात आणि ह्या सगळ्या गोष्टी त्या लोकांना सांगितल्यामुळे आता मात्र मीराकडे सुद्धा कुठलाच पर्याय शिल्लक राहिलेला नसतो. कारण मीरा तर सुरुवातीपासूनच नको म्हणत असते, तिचं असं म्हणणं असतं की नाही हे प्रॉपर्टीचे एवढे मोठे पेपर मला सांभाळता येणार नाहीत आणि मला हे नको. पण सत्या तिला विश्वासात घेत असतो आणि म्हणत असतो नाही धूमकेतू, आत्तापर्यंत इथे त्या सगळ्यांनी तुझ्यावर विश्वास ठेवलाय आणि आत्तापर्यंत तू सगळ्या गोष्टी इथे मार्गी लावून केलेल्या आहेस, त्यामुळे माझ्या बापाचा जो तुझ्यावर असलेला विश्वास आहे तो इथे डगमगू देऊ नकोस असं सत्या बोलत असतो. तर प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. पुढील भाग खूपच इंटरेस्टिंग आणि धमाकेदार होणार आहे. मीरा म्हणत असते नाही मला ही जिम्मेदारी इथे पेलणार नाही, पण सत्या म्हणत असतो नाही तुला हे सगळं सगळं काही करून दाखवायचं आहे आणि तुझ्याकडे हे पेपर ठेवण्याची तुझी कुवत आहे, म्हणूनच इथे आजीने आणि बापाने पेपर दिलेले आहेत ना, त्यामुळे तू ते ठेव. तर इकडे आता दुसऱ्या बाजूला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की निरूपा कपडे घेऊन आलेली असते आणि निरूपा म्हणत असते हे सगळे कपडे माझे तू धुवायचे आहेत आणि त्याचबरोबर इथे देविकाने पंकजचे कपडे आणलेले असतात आणि ती म्हणत असते हे कपडे सुद्धा तू धु बरोबर. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की इथे आता मीरा म्हणत असते अजिबातच मी पंकजचे कपडे धुणार नाही, मी इथे आईबाबांचे जे कपडे आहेत ते मी इथे धुईल पण पंकजचे कपडे मी धुणार नाही, असं सरळ सरळ पहिल्या वेळेसच मीराने इथे आता देविका आणि निरूपाला सडेतोड उत्तर दिलेलं असतं. तर प्रेक्षकांनो, आपल्याला असं पाहायला मिळत आहे की आजी ज्या पद्धतीने आता इथे मीराला ट्रीट करत आहेत निरूपाच्या विरोधात आणि निरूपाला सडेतोड बोलण्याच्या विरोधात, हे सगळ्या गोष्टी आपल्याला इथे येणाऱ्या पुढील काही भागामध्ये पाहायला मिळणार आहेत. त्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूयात पुढील भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.